8 ते 10 दिवस टिकणारी सगळ्यात सोपी उपवासाची वडी कशी बनवायची ते पाहूयात. पाक न बनवता फक्त 15 मिनिटात ही वडी बनवून तयार होईल. घरातल्या फक्त 3च गोष्टी वापरून अतिशय पौष्टिक ही वडी बनवून तयार होईल आणि उपवासामध्ये वयस्कर लोक सुद्धा खूप आवडीने खातील. तर त्यासाठी इथे मी पाव कप राजगिरा घेतलेला आहे. राजगिऱ्याच्या लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी कढई चांगली गरम करून घेतली. थोडा थोडा राजगिरा कढईमध्ये घेऊन असं कापड फिरवून घ्यायचं. लगेचच त्या छान फुलल्या जातात. एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायच्या. उपवासामध्ये राजगिऱ्याचे लाडू किंवा वडी बनवण्यासाठी आपण राजगिऱ्याच्या लाह्या बनवून घेतोच. त्यातल्याच थोड्या वडीसाठी वापरल्या तरी सुद्धा चालेल. आता 1 कप शेंगदाणे सुद्धा चांगले खरपूस भाजून घेतले. एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर हातानेच अशी साल काढून घेऊ शकता किंवा तसेच वापरले तरी सुद्धा चालेल. तर साल काढून घेतलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. यामध्ये 1 कप राजगिऱ्याच्या लाह्या घेतल्या. थोडीशी वेलची पूड यामध्येच घेतलेली आहे. फक्त 2 ते 3 वेळा हे फिरवून घ्यायचं. अगदी बारीक अशी पावडर करायची नाही. ज्या ताटामध्ये वडी सेट करायची आहे त्याला तूप लावून घेतलं. एका पॅनमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे. यामध्ये ही करून घेतलेली पावडर थोडा वेळ परतून घ्यायची. तर लो टू मीडियम फ्लेमवरती फक्त 3 ते 4 मिनिटे ही पावडर परतून घेतलेली आहे. आता यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला 1 कप गूळ घालायचा. गुळाचा पाक करून घ्यायची काहीच गरज नाही, फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचंय. तर मंद आचेवरच सतत हलवत गूळ चांगला वितळवून घ्यायचा. गूळ वितळल्यामुळे याला हलकासा ओलसरपणा येतो. आता तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये हे काढून घेतलं. गरम असतानाच वाटीच्या साहाय्याने सगळ्या बाजूनी एकसारखं थापून घ्यायचं. थापून झाल्यानंतर फक्त 5 मिनिटे हे सेट करायला ठेवायचं. 5 मिनिटानंतर लगेचच याच्या वड्या कट करून घ्यायच्या. वड्या कट करून झाल्यानंतर पूर्णपणे थंड होईपर्यंत हे असंच सेट करायला ठेवायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर यातला गूळ सुद्धा चांगला कडक होतो आणि त्यामुळे वड्या काढताना अजिबात तुटत नाही. उपवासामध्ये राजगिऱ्याचे लाडू किंवा वड्या तर आपण नेहमीच बनवत असतो, पण या पद्धतीने राजगिरा आणि शेंगदाण्याची ही वडी नक्की करून पहा. 8 ते 10 दिवस छान टिकते सुद्धा आणि चवीला तर अतिशय छान बनते. उपवासामध्ये सकाळी एक जरी ही वडी खाल्ली ना, दिवसभराची ऊर्जा मिळते. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर या वड्या आता काढून घेतल्या आणि हे पहा, फक्त 3च गोष्टी वापरून मस्त ही उपवासाची वडी तयार झालेली आहे. यामध्ये साबुदाणा सुद्धा वापरलेला नाही, त्यामुळे पचायला सुद्धा हलकी बनते. उपवासाचे तेच तेच पदार्थ करून खाऊन कंटाळा आला असेल तर ही वडी नक्की बनवून पहा. साखर न वापरता बनवायला सुद्धा अतिशय सोपी आणि बिना पाकाची ही वडी बनते. फक्त 2 चमचे तुपामध्ये आतून सुद्धा मस्त दाणेदार तयार झालेली आहे. तर उपवासाची ही वडी नक्की ट्राय करा.